सूप तर पिऊन झालं आणि बघा तिथे मस्तपैकी एक गरमागरम डिश आली आहे. एक नाही, ॲक्च्युली दोन आल्यात. गोंदकरी तर नुसती उचलून प्यावीशी वाटते. ओके, मला तर खूप आवडतं, त्याच्यामुळे इकडे बघा मस्तपैकी मटन घी रोस्ट आला आहे. ओके, आता आमचं तर बरंच फेवरेट झालेलं आहे. ओके, मटन घी रोस्ट पण आहे. प्रेरणाला पण आपलं मस्तपैकी व्हेजमध्ये पण आवडलेलं आहे.
हम्म.
मस्त. नमस्कार, माझं नाव Pragat Loke आणि आज आपण आहोत Malvani Gajalee by chef Nilesh Samant आणि आपण आहोत डोंबिवलीमध्ये.
नमस्कार, माझं नाव प्रेरणा लोके.
डोंबिवलीमध्ये ॲड्रेस मी तुम्हाला सांगेनच, पण आता मी मागवला नाही ते मस्तपैकी गरमागरम क्रॅब सूप. आणि क्रॅब सूपने आधी आपण आपल्या जेवणाची सुरुवात करूया. जरा तब्येत थोडी प्रेरणाची डाऊनच होती, तर प्रेरणालाच चालूया. प्रेरणा, बघ जरा कसं आहे क्रॅब सूप.
येस. वाव.
पण मला पण थांबवत नाही आहे.
<laughs> हम्म. मस्त, एकदम गरमागरम क्रॅब सूप.
वाव, खरंच छान बनवलं आहे. हां, जेवणाची सुरुवात जर अशा चांगल्या क्रॅब सूपने होणार असेल ना, तर त्याच्यावरूनच कळतं की जेवण किती चांगलं असणार आहे. तर आता जर आम्ही क्रॅब सूप संपवतो आणि कॅमेराच्या मागे ना आपला एक मित्र पण आला आहे, तर जरा फूड येऊ दे, मग आपण त्याला पण इंट्रोड्यूस करूया. सूप तर पिऊन झालं आणि बघा तिथे मस्तपैकी एक गरमागरम डिश आली आहे. एक नाही, ॲक्च्युली दोन आल्यात. आणि त्याचबरोबर आपला इकडे मित्र तेजस रासम पण आला आहे. ओके, सो बऱ्याच दिवसानंतर दर्शन दिलं आहे तेजसने. आणि त्याचबरोबर आपल्या मालवणी गजालीचे ओनर आणि शेफ दोन्ही पण निलेश सामंत सर आपल्याकडे आहेत.
नमस्कार.
सो निलेश सर, आज आपण कोणत्या डिश बघतोय या दोन?
नमस्कार. ही क्लोव स्पेशल तंदुरी चिकन आहे.
हां
This with a continental dish, not a continental, this is we are the dish with the Indian, but continental herbs will be using.
हां
This is basically with the tandoori chicken is there.
हां
So with this little bit twist is that with the white marinations will be we are the continental herbs, thyme, oregano, basil, and we are the white marination is that cook in that tandoors.
हां हां हां. अच्छा, okay Okay. आणि सुगंध तर खूप छानच येतोय. ओके, सो आपण टेस्ट तर करू, पण त्याच्याबरोबर ही अजून एक डिश कोणती आहे?
ही Mangalorean sukka. So Mangalorean Mangalorean chicken sukka, exactly.
Mangalorean chicken sukka.
We are the coconut based gravy is dry is there with the we are curry leaves and garlic flavor will be there.
हां,
We roast in that with the fry pan.
अच्छा, okay
So we are the flavor we like a little bit spicy and tangy is there.
okay. आणि निलेश सर, तुम्ही आउट ऑफ इंडिया किती वर्ष होतात ॲज अ शेफ म्हणून?
मी 5 इयर्स मी अब्रॉडला होतो, कॅनडा, लंडन, सिंगापूर, दुबई.
हां हां हां
सो मला टोटल 18 वर्षाचा एक्सपिरियन्स आहे right now.
हां
I done to be the diploma, I done we are the MBA in IHM in Goa.
हां. अच्छा, ओके. आणि त्यानंतर मग तुम्ही आता रेस्टॉरंट चालू केलं.
Yes, me restaurant आता जस्ट हे 3 वर्ष झाली, मी आता जस्ट रेस्टॉरंट चालू केलं आहे मालवणी गजाली ना.
okay ओके.
आपल्या गाव, मी आहे बेसिकली कुडाळचं, कुडाळ गावमधले बावगाव या गावचं आहे मी.
हां हां. सो आता मस्तपैकी सुगंध येतो, तर आम्हाला खूप टेम्पटिंग होतं आहे.
येस.
तर आता जरा आपण तेजसलाच सांगूया. तेजस, जरा टेस्ट कर. काय टेस्ट करणार तू? मँगलोरियन चिकन सुक्का टेस्ट करणार की ही क्लोववाली डिश?
मी तुम्हाला सर्व करू का?
हां हां, येस शुअर. मस्तपैकी. वाव, काय तेजस, तोंडाला पाणी सुटतंय की नाही सुटतंय?
एक नंबर आहे, जे काय दिसतंय ते एक नंबर दिसतंय.
हां, एकदम गरमागरम. वाव.
एक नंबर
मेल्ट होतोय.
मेल्ट होत आहे लिटरली. <laughs> सो गरमागरम तर आहे, टेस्टी पण आहे, एकदम मेल्ट होत आहे, सॉफ्ट सॉफ्ट. प्रेरणा अमेझिंग.
अमेझिंग, खरंच खूप मस्त, एकदम सॉफ्ट चिकन मस्त छान शिजलंय आणि जे मॅरिनेशन होतं आता तो फ्लेवर उतरलाय पूर्ण आतपर्यंत.
हां हां, ओके.
अमेझिंग, मस्त लागतं.
सो सर, पहिली डिश तर आम्हाला आवडली आहे, क्रॅब सूप तर छानच होतं आणि त्याच्याशिवाय सर इंटिरियर पण एकदम छान दिसतंय. ओके, आता छानच बनवलं एकदम इंटिरियर. आणि आता दुपारची वेळ, आता आपण जरा लवकर आलो पण हळूहळू आता गर्दी पण व्हायला लागलेली आहे. तर चला आता मस्तच आहे. आणि त्याच्याबरोबर आता जरा हे मँगलोरियन चिकन सुक्का पण आपण ट्राय करूया. तर ट्राय करून तुम्हाला सांगतो. आणि हे बघा, वाव, एकदम मस्तच डिश आहे, एक नंबर भारी आहे. तर मी तर तुम्हाला रेकमेंड करेन, जर तुम्ही आला ना क्लोज स्पेशल तंदुरी चिकन तर तुम्ही नक्की ऑर्डर करा. नंतर तुम्ही चिकन सुक्का आवडतं तुम्हाला तर तुम्ही हे मँगलोरियन पद्धतीचे चिकन सुक्का पण नक्की ट्राय करू शकता. तर आता जर आम्ही हे संपवतो आणि त्यानंतर येतो ते आमच्या नेक्स्ट डिशवरती. सो चिकन तर खाऊन झालेलं आहे आणि आता वेळ झाली आहे ती मस्तपैकी मटन खायची. ओके, मटन तर खाल्लं पाहिजे, काय म्हणता? ओके, मला तर खूप आवडतं, त्याच्यामुळे इकडे बघा मस्तपैकी मटन घी रोस्ट आला आहे. तर आता जरा मटन घी रोस्ट टेस्ट करूया. सॉफ्ट सॉफ्ट वाटतं एकदम. आणि हे बघा पीस एवढा सॉफ्ट आहे, छान तुकडा झाला. आणि असा आपला मटन घी रोस्ट, वा मस्तच झाला. ॲक्च्युली कसं आहे माहिती आहे, घी रोस्ट ज्याने ज्याने खाल्लेला आहे ना, म्हणजे नुसतं महाराष्ट्रात नाही पण वेगवेगळ्या प्रांतामध्ये, तर तुम्हाला माहिती आहे जेव्हा घी रोस्ट खाता ना तेव्हा टेस्ट कधी कधी चेंज होते. तर तसं नाही आहे, मटणाची एकदम ऑथेंटिक टेस्ट लागते या घी रोस्टमध्ये आणि एकदम सॉफ्ट आहे आणि छान एक स्पायसी पण आहे. ओके, तर खूप स्पायसी नाही आहे पण मस्तच लागतं आहे. सो मी आता जरा मटन घी रोस्ट पण ट्राय करतो. तेजस खायचं आहे का नाही? <laughs> तर बघा मटन ही अशी गोष्ट आहे ना, मला ती शेअर करायला आवडत पण नाही आणि thanks to Tejas, Tejas नाही म्हणाला तर आता मीच मटन संपवणार आहे. भेटूया मटन संपल्यावरती. सो मटन घी रोस्ट तर खाण्याचं चालू आहे आमचं, पण त्याचबरोबर थोडी तहान पण लागली आणि त्याचवेळी आम्ही मस्त मागवलं ती मॉकटेल.
हो,
आणि मॉकटेलची नावं पण एवढी मस्त आहेत ना. बघा मी मॅरिड माणूस आहे, त्याच्यामुळे मला आउट ऑफ कंट्रोलवाला आवडेल, त्याच्यामुळे आउट ऑफ कंट्रोल आहे. आणि त्याच्याबरोबर इकडे एक अनमॅरिड माणूस आहे, तर काय याचं नाव काय?
Let me kiss.
Let me guess.
गरज आहे.
<laughs> So mocktail हा गरज आहे. ओके, सो या cheers Cheers.
Cheers cheers cheers. Sorry, हा किस केल्यासारखंच वाटलं मला.
हा हा, वा, आउट ऑफ कंट्रोल पण एकदम मस्तच आहे, खरं छान आहे.
हे छान आहे, टेस्ट कर, तुला पण गरज लागेल.
टेस्ट करतो.
नाही, छान आहे, फ्लेवर छान आलाय.
खरंच छान आहे. अरे हे प्रेरणाला खूप आवडेल actually.
हे खूप छान आहे.
So Prerna can try करू शकता.
must try भाई, मस्ट ट्राय.
आउट ऑफ कंट्रोल तू नकोस, मीच होतो. आउट ऑफ कंट्रोल छान आहे.
बस बस, अरे बस, अजून खायचं आहे भावा.
खरंच तहान लागलेली आहे याला. घी रोस्ट टेस्ट केलाय पण आता जरा संपवायचं पण आहे, तर आता जरा मस्तपैकी आपण या मॉकटेल्स बरोबर आपला घी रोस्ट संपवूया. तो बघा मी तर मस्तपैकी मटन घी रोस्ट खातोय आणि तोपर्यंत प्रेरणाने मागवलं व्हेजमध्ये मस्तपैकी चिकन चिली.
चीज चिली कबाब.
अच्छा, चीज चिली कबाब. ओके, मी चेक करत होतो.
Pragat लगेच चिकन चिकन नाही, चीज चिली कबाब आहे.
चिली कबाब आहेत. ओके, सो बघूया प्रेरणा कसं आहे, टेस्ट कर.
मस्त.
चीजचा जो असं क्रीमीनेस, मस्त फ्लेवर आहे, मजा आली.
हां, मजा आली. ओके, सो एकदम लहान मुलांसाठी बेस्ट आहे.
लहान मुलांसाठी बेस्ट आहे.
ओके ओके, मोठी माणसं पण खाऊ शकतात.
Because spicy नाही आहे, स्पायसी नाही आहे आणि चीज आहे, भरभरून चीज आहे, त्याच्यामुळे लहान मुलांना नक्की आवडेल.
Tejas, स्पायसी नाही आहे, चीज आहे, भरपूर चीज आहे. ओके, सो काय म्हणतोस तेजस, तू टेस्ट करू शकतोस का?
नाही, मी तर म्हणतो की जर वहिनीला व्हेज खायचं तर वहिनीला व्हेज खाऊन दे.
हां हां, आपण डिस्टर्ब नको होऊया का, आपला फोकस तसाच राहू दे, त्यांना जगात जगू दे.
आपण ऑलरेडी नॉनव्हेज सोडतोय ना, त्या कारणामुळे आपण डिस्टर्ब नको करूया त्यांना, जरा सुखात सुखात जगू दे.
आपला फोकस आपण आपल्या मटन घी रोस्टवरती आणि आता सुरमई येते आणि पापलेट थाळी पण येते, तर त्याच्यावरती करूया.
करूया. येस.
Yes yes yes. So बघा इकडे ना राकेश सिंग फॅमिली आलेली आहे आणि त्यांनी मस्तपैकी फूडचा फडशा पाडलेला आहे. तर जेवण आवडलेलं दिसतंय.
Very nice food and
हां, आणि सर तुम्हाला काय काय आवडलं इथलं?
crab lollipop, butter garlic prawns.
हां हां
Prawns, I think best part is उनका सब food is fresh, it's very fresh.
हां हां,
अब सी फूड रेस्टोरेंट में आते तो यही होना चाहिए कि everything should be fresh.
राईट, हां
And chef, he makes it from his own hand as per your choice.
हां,
If you like spicy, he'll make it spicy. If you like it normal, he'll make it as per your choice, customize.
अच्छा, customize मिळतं म्हणजे. हां
And he comes, he asks you what's your favorite food.
हां हां
So he prepares the food accordingly.
हां,
So he's a very good chef, and he's very good. He mingles around with people very nicely. The quality of food and spices is very nice.
okay okay, thank you lot sir.
My favorite is what is your favorite?
I think crab.
Crab.
<laughs> ते दिसतंच आहे बघा, मस्तपैकी क्रॅब खाऊन संपलेले आहेत, संतृप्त झालेले आहेत.
You can see, which is very obvious. This is a third plate.
Third plate <laughs> क्रॅबची.
<laughs> So thanks, thanks. I would highly recommend this restaurant and the chef.
Okay okay
And thank you so much.
okay, thanks a lot sir.
Thanks, thanks.
So बघा मटन घी रोस्ट आमचा खाऊन जायला आणि त्यानंतर आला तो आता आमचा मेन कोर्स. आणि मेन कोर्समध्ये ही बघा ना, ही सुरमई बघा, सुरमई
सुरमई पुल्ली मंची. पुल्ली मंची. Pulli manchi is like the Kerala style.
पुली मंची.
This is the dish.
हां
Pulli manchi like the tanginess, spiciness, chili paste is there.
हां हां,
Kashmiri chili will be paste. They cook in that with the this thing, ghee and garlic and curry leaves.
okay. So मला असं वाटतं की निलेश सर, मालवणी गजाली आहे, आपलं मालवणी फूड तर आहेच, पण त्याच्याविषयी मला असं वाटतं तुम्ही जेवढे वर्ष या फील्डमध्ये आहात, तर तुम्ही वेगवेगळ्या प्रकारच्या फ्लेवर फूड्स तुम्ही याच्यामध्ये इंट्रोड्यूस केले तुमच्या रेस्टॉरंटला.
Right, yes, right, sir, right.
आणि आपली ही जी पापलेट थाळी आहे तर याच्यामध्ये काय काय आहे सर व्हेरिएशनमध्ये?
ह्याच्यामध्ये Goan curry, yellow is Goan curry आहे, रेड ही मालवणी स्टाईल करी आहे.
हां हां
ही क्लॅम करी ठेवली आहे याच्यामध्ये.
हां
ही माझी थाळी आहे, थोडंसं थोडक्यात मी तो इंट्रोड्यूस केली आहे.
हां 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 हां, Okay okay.
जवला आहे, सुका जवला, सलाड, सोलकढी, राईस, भाकरी आणि फ्राय हे.
त्याच्याशिवाय इकडे मस्तपैकी गरमागरम वडे पण मिळू शकतात, वडे पण आहेतच.
येस, याच्याबरोबर वडे पण आहे आणि वड्याचं पीठ पण मी स्वतः बनवतो.
ओके, सो हां,
हे म्हणजे पाच धान्य एकत्र करून त्या सगळ्या गोष्टी सॉते करून त्याचं स्वतः, तर तुम्ही खाऊन बघा कसा त्याचा फ्लेवर येतो असेल.
अच्छा, ओके, हां, ओके, नक्की सर. आणि इकडे डेझर्ट पण आला आहे.
येस, हां, हे जे सॅरोदरा, this is the Goan dessert.
हां, अच्छा, गोवन डेझर्ट.
हां, हे क्रीमपासून बनतं.
ओके, हे कशापासून बनतं सर? हां
ओके, हे युनिक आहे.
हां, अच्छा, तो हे डेझर्ट खायला आपण प्रेरणालाच सांगूया.
तुम्ही खाल्ल्यानंतरच मला त्याचं हे. Yes.
ओके, कारण प्रेरणाला डेझर्ट वगैरे आवडतं. आणि त्याचबरोबर इकडे सरांचा एक फ्रेंड पण आला आहे, अक्षत सर, बरोबर ना?
हॅलो हॅलो.
ओके, सो तुम्हाला काय आवडतं सर इकडे आलात तर तुम्ही जेवायला?
मला तर इकडे आल्यावर मस्तच वाटतं आणि त्यांच्यावरती फुल कॉन्फिडन्स आहे की ते चांगलंच जे काय देतात ते चांगलं देतात आणि बराच त्यांना एक्सपिरियन्स पण आहे.
हां हां हां, आणि तुमची फेवरेट डिश म्हटलं तर?
मला तर इकडचं बोंबील फ्राय आवडतं.
अच्छा, बोंबील फ्राय. ओके ओके, अच्छा, ओके ओके.
माझी फेवरेट बोंबील फ्राय आहे.
सो बघा, प्रत्येकाचं वेगवेगळे फेवरेट आहे. तिकडे सिंग फॅमिली आहे, तर सिंग फॅमिलीचं फेवरेट होतं ते क्रॅब. ओके, आता इकडे सरांचं ते बोंबील फ्राय. ओके, आता आमचं तर बरंच फेवरेट झालेलं आहे. ओके, मटन घी रोस्ट पण आहे. प्रेरणाला पण आपलं मस्तपैकी व्हेजमध्ये पण आवडलेलं आहे. कोणतं Prerna?
Cheese chilli kebab.
Cheese chilli kebab.
अच्छा, चिकन चिली नाही, चीज चिली kebab.
Cheese chilli kebab, yeah.
<laughs> So आता तेजस तिकडे वाट बघतोय सुरमईचे. ओके, कारण त्याचा सुरमईवरती डोळा आहे, त्याला फटाफट सुरमई खायला घ्यायची आहे. तर सुरमई आपण आता तेजसला सांगूया टेस्ट करायला आणि तेजस आता रेडी होतोय. ओके, हे बघा मस्तपैकी सुरमई, एक नंबर.
एक्स्ट्रीमली सॉफ्ट. हा, टँगी फ्लेवर एक नंबर.
हां, अच्छा, ओके.
तू बंद कर ना भाई, खाऊ दे ना.
<laughs> तर चला आता आपण तेजसला डिस्टर्ब नको करूया, कारण तेजसला जरा जायचं पण आहे, तर त्याच्यामुळे जरा फटाफट त्याला खाऊन घेऊ दे. आणि नंतर मी आणि प्रेरणा मिळून याच्यामधली ही फिश थाळी संपवण्याचा प्रयत्न करतो, पापलेट फिश थाळी. ओके, आता मला माहिती आहे प्रेरणाच्यातला काय खाणार आहे, तर प्रेरणाला आवडतो तो जवला, मोस्टली प्रेरणा जवला आणि वडे घेईल आणि बाकी पापलेट आणि थोडं थोडं मी संपवण्याचा प्रयत्न करतो. बाकी भेटूया जेवता जेवता. सो बघा, सुरमई पुली म्हणजे तर मस्तपैकी तेजस संपवतो आणि मी थाळी संपवायला घेतली आहे. ओके, आणि पहिल्यांदा हातात घेतल्यानं ते बघा हे पापलेट, आणि पापलेटचं बघू शकता तुम्ही, मस्त एवढा भरलेला पापलेट आहे ना, ऑसम. तर या भाकरीबरोबर खाऊया. भाकरी पण छानच आहे, सॉफ्ट आहे. आणि आता ते सांगत होते ना गोवन करी, ओके, तिथे बघा इकडे गोवन करी पण आहे, तर जरा आपण गोवन करी जरा टेस्ट करूया. वाव, मस्तच आहे गोवन करी. आपल्याला कसं नेहमी आपल्या लाल जे सार आहे तर त्याची खायची सवय असते, तर लाल सार तर नेहमीच खातात, तर तुम्हाला इथे लाल सार पण टेस्ट करायला मिळणार आहे, म्हणजे तुम्ही राईस बरोबर घेऊ शकता, पण त्याच्याशिवाय गोवन करी पण आहेच. गोवन करी तर नुसती उचलून प्यावीशी वाटते, मस्तच आहे, छानच. ओके, पापलेट तर एकदम भरलेलं पापलेट आहे आणि त्याच्याशिवाय प्रेरणाने मस्तपैकी तिकडे बरंच काय काय संपवलेलं आहे. ओके, तर आता मी पण मस्तपैकी जेवून घेतो आणि भेटतो तुम्हाला. आणि आता बघा आपण आलो या रेस्टॉरंटच्या अजून एका फ्लोअरवरती, जिथे बघा आरामात 15 ते 20 माणसांची प्रायव्हेट सिटिंग आहे. इथे तुम्हाला तुमच्या फॅमिली बरोबर एक छोटीशी पार्टी करायची असेल, गेट टुगेदर करायचं असेल, बर्थडे सेलिब्रेट करायचा असेल किंवा तुम्हाला कॉर्पोरेट मीटिंग किंवा तुमचा टीम लंच किंवा टीम डिनर सेलिब्रेट करायचं असेल तर ही एक आयडियल प्लेस आहे. इथे तुम्हाला मस्त जेवण तर मिळणारच आहे आणि त्याच्याशिवाय मिळणार ती प्रायव्हसी आणि ही स्पेस पण कम्प्लिटली AC आहे. सो Malvani Gajalee Dombivli येथील जेवण तर आम्हाला प्रचंड आवडलं आणि जसं तुम्हाला म्हटलं आपण मालवणी जेवण तर नेहमीच जेवतो, पण या जेवणाला ना एक युनिक टेस्ट पण होती, म्हणजे आपलं एक ऑथेंटिक जेवण तर आपल्याला इथे मिळतच होतं. ओके, पण त्याच्याबरोबर ना काही काही युनिक डिशेस पण आपल्याला इथे खायला मिळाला आणि thanks to Nilesh Samant sir.
Thank you, thank you.
Okay, so त्यांनी जेवणामध्ये बघा कसं असतं की काही काही ठिकाणी तुमचा रेस्टॉरंट हा एक बिझनेस असतो आणि काही काही ठिकाणी रेस्टॉरंट ही एक पॅशन असते. तर निलेश सामंत सर स्वतः शेफ आहेत, त्यांना एवढ्या वर्षांचा एक्सपिरियन्स आहे आणि ज्यावेळी ते फूडबद्दल बोलतात ना तेव्हा आपल्याला जाणवतं की ते फूडबद्दल एवढं स्पेसिफिकली सांगत असतात की मी हे टाकलं आहे, ते टाकलं आहे, असं केलं आहे, तसं केलं आहे, तुम्ही हे टेस्ट करून बघा, ते टेस्ट करून बघा. आणि आम्ही रेस्टॉरंटमध्ये पण बघितलं, ज्या आत्मीयतेने ते त्यांचे जे कस्टमर्स आहेत त्यांच्याशी गप्पा मारतात, तर ते तर आम्हाला भरपूर आवडलं.
Thank you.
So जर तुम्ही इथे येताय, मालवणी गजाली डोंबिवली येते, ॲड्रेस तुम्हाला स्क्रीनवरती दिसतोय आणि कॉन्टॅक्ट नंबर पण आहे, कॉल करा आणि इकडे डोंबिवलीमधल्या या मालवणी गजाली रेस्टॉरंटला नक्की या आणि एकदा निलेश सामंत सरांच्या हातातून जेवणाचा आनंद नक्की घ्या.
Yes,
आणि जर तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल तर प्लीज लाईक करा, शेअर करा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून बेल बटन दाबा. धन्यवाद.
thank you, thank you.